भोई अर्थात ढिवर समाजाला हजारो वर्षांपूर्वी जगप्रसिद्ध रामायण ग्रंथ लिहिणारे त्या काळातील साक्षर असे महान वाल्मिक ऋषी यांचा वारसा लाभला आहे. असे असतानाही हा समाज आजवर दुर्लक्षित राहिला आहे. या समाजाला विकासाच्या मुख्य प्रवाहात आणण्याकरिता राज्याचे विरोधी पक्षनेते तथा आमदार विजय वडेट्टीवार यांनी अनेक उपक्रम राबवले. प्रचंड मेहनती, एकनिष्ठ व प्रामाणिक समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी ते सदैव प्रयत्नशील आहेत. Bramhapuri Vidhansabha मतदारसंघातील सावली येथे महर्षी वाल्मिक ऋषी यांच्या पुतळा सौंदर्यकरणाचे भूमिपूजन आणि गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार व समाज मेळावा त्यांच्या पुढाकाराने नुकताच संपन्न झाला.
या प्रभू रामचंद्राची सर्वप्रथम जगाला ओळख करून देणारा कोणता ऋषी असेल तर तो आपला दैवत वाल्मिकी ऋषी आहे, हे आपण विसरता कामा नये. आणि आपला दैवत जर रामायण लिहू शकतो, अशी आख्यायिका आपण वाचली, वाल्याचा वाल्मिकी होऊ शकतो, तर आपण आपल्या समाजाला वाल्मिकीच्या रूपानं लिहित करण्याचं काम पहिल्यांदा केलं पाहिजे.
आपत्ती व्यवस्थापनाचा खरा आधार भोई समाज बांधव असून या समाजाने अंधश्रद्धेला दूर सारून शिक्षणाची वाट धरत समाज प्रगती साधावी हा ध्यास त्यांनी उराशी बाळगला आहे. या समाजाच्या उत्थानाकरिता महाविकास आघाडीची आगामी काळात सत्ता आल्यास दिवंगत खासदार जतीराम बर्वे यांच्या नावे महामंडळ स्थापन करून समाजाच्या मुख्य व्यवसायाच्या निगडीत असलेल्या सोसायट्यांना अर्थसहाय्य करून भोई समाज बांधवाला मूलभूत हक्क मिळवून देण्याचे वचन त्यांनी समाजाला दिले आहे. विजय वडेट्टीवार सर्वसामान्य कुटुंबातून असल्याने सामान्यांची वेदना ते जाणतात. येणाऱ्या काळातही या समाजाला प्रतिनिधित्व देऊन सोबतच उर्वरित सर्व समाज बांधवांना घरकुलांचा लाभ देऊन घरकुल निधीत दुपटीने वाढ करण्याचा शब्द त्यांनी दिला आहे.
महर्षी वाल्मिकी जी की.